त्याच्याबरोबर माझ्या कॉलेज वेळची एक आवडती कविता, लेखक आहेत संदीप खरे आणि त्यांनी लिहिले की त्यांनी ज्या वेळेला त्यांची सगळ्यात आवडती व्यक्ती, पहिली सुंदर मुलगी जी त्यांनी बघितली, त्याच्यावरची ही कविता आणि खरोखर सुंदर आहे. तर बघा, प्रयत्न करतो सादर करायचा. तुझं बघता सारा हिशोब चुकला होता, तुझं बघता सारा हिशोब चुकला होता, मी अमावसेला चंद्र पाहिला होता. तुझं बघता सारा हिशोब चुकला होता, मी अमावसेला चंद्र पाहिला होता. तो चंद्र म्हणजे प्रॉबेबली तुम्ही आतापर्यंत कळालंच असेल की तो सुंदर चेहरा जो अमावस्येला सुद्धा चंद्रासारखा त्याला दिसत होता. तो एकच झाला गुलाब अवघा लाल, तो एकच झाला गुलाब अवघा लाल, जो ओठांवरती तुझ्या टेकला होता. तुझं बघता सारा हिशोब चुकला होता आणि मी अमावस्येला चंद्र पाहिला होता. तालात नादली तुझी पैंजणे तिकडे, तालात नादली तुझी पैंजणे तिकडे, काळजाचा ठोका इकडे चुकला होता. तुझं बघता सारा हिशोब चुकला होता, मी अमावस्येला चंद्र पाहिला होता. डोळ्यात अचानक उभ्या जळांच्या लाटा, डोळ्यात अचानक उभ्या जळांच्या लाटा, मी डाव प्रीतीचा पहिल्यांदा शिकला होता. तुझं बघता सारा हिशोब चुकला होता. तू मिठीत घेता, तू मिठीत घेता श्वास थांबले होते. जरा इमॅजिन करा.
कर लिया.
तू मिठीत घेता श्वास थांबले होते, मज मारायाचा डाव चांगला होता. तुझ बघता सारा हिशोब चुकला होता, मी अमावस्येला चंद्र पाहिला होता. पाहिले जयाने तुझे लाजरे हसू. जयाने म्हणजे ज्याने, कवितेमध्ये जयाने लिहिलंय ओघात, पण त्याचा अर्थ ज्याने, ते बऱ्याच वेळेला आपल्याला कळत नाही. पण पाहिले जयाने तुझे लाजरे हसू, माणूस तो आयुष्यातून उठला होता. तुझं बघता सारा हिशोब चुकला होता आणि मी अमावस्येला चंद्र पाहिला होता. आता ही झाली तिची बाजू, ही झाली तिची बाजू. आता त्या कवीची बाजू येणं गरजेचं आहे. चढणारच होते जहर तुला हे माझे, चढणारच होते जहर तुला हे माझे, चढणारच होते जहर तुला हे माझे, मी कवितेमधुनी दंश ठेविला होता. तुझ बघता सारा हिशोब चुकला होता, मी अमावस्येला चंद्र पाहिला होता. Thank you. अशी.